नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण 2025च्या तलाठी भरतीसाठी काही प्रश्न व टेस्ट सिरीज घेऊन येणार आहोत. त्या अगोदर आपण महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे 36 जिल्हे याविषयी माहिती घेत आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याची माहिती घेतली होती. या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत रत्नागिरी जिल्ह्याची माहिती. कारण मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरता त्या जिल्ह्याविषयी तुम्हाला माहिती असायला हवी, कारण त्याविषयी एक किंवा दोन प्रश्न तुम्हाला तलाठी भरतीसाठी विचारले जातात आणि प्रश्न हे फिरवून फिरवून विचारलेले जातात. त्यामुळे तुम्हाला प्रथम जिल्ह्याची माहिती असणे गरजेचे आहे. तुम्हाला माहिती गोळा करण्यासाठी जास्त खटपट करावी लागणार नाही, कारण आपल्या व्हिडिओमध्ये थोडक्यात पण महत्त्वाची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर चला करूया आपण रत्नागिरी जिल्ह्याची माहिती. रत्नागिरी जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 8208 चौरस किमी. बघा मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 8208 चौरस किमी. त्याची लोकसंख्या आहे 16,15,069. बघा, रत्नागिरी जिल्ह्याची लोकसंख्या आहे 16,15,069. ते किती सालची आहे? 2011 सालची, कारण की त्यावेळेसपासून जनगणना झालेली नाही, म्हणून 2011 सालची लोकसंख्या आहे 16,15,069. घनता आहे 197. बघा मित्रांनो, घनता आहे 197. या अशा गोष्टीवरती तलाठी भरतीला प्रश्न नक्की पडतात. साक्षरता आहे 82.18%. बघा, रत्नागिरी जिल्ह्याची साक्षरता आहे 82.18%. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तालुके आहेत 9: रत्नागिरी, गुहागर, दापोली, मंडणगड, खेड, चिपळूण, संगमेश्वर, लांजा, राजापूर. बघा मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तालुके आहेत 9: रत्नागिरी, गुहागर, दापोली, मंडणगड, खेड, चिपळूण, संगमेश्वर, लांजा, राजापूर. आता बघा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या नद्या आहेत? आता नद्या तर आपल्याला पाहाव्या लागतील. तर बघा, नद्या कोणकोणत्या आहेत? जगबुडी, शास्त्री, काजळी, वशिष्ठी, मुचकुंदी, शुक, सावित्री, भारजा इत्यादी. बघा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नद्या आहेत जगबुडी, शास्त्री, काजळी, वशिष्ठी, मुचकुंदी, शुक, सावित्री, भारजा इत्यादी. मित्रांनो, अशा गोष्टीवरती तुम्हाला तलाठी भरतीमध्ये प्रश्न नक्की विचारले जातात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल किंवा आवडला असेल तर मला नसेल आवडला तरीसुद्धा तुम्ही ही माहिती तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, कारण की ही माहिती खूप गरजेची आहे. तुम्हाला तलाठी भरती, पोलीस भरती अशा सगळ्या सरळ सेवा भरती तसेच MPSC भरतीसाठी सुद्धा उपयोगी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
बघा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किल्ले आहेत. कोणकोणते किल्ले आहेत? सुवर्णदुर्ग, रत्नदुर्ग, जयगड, बाणकोट, गोवळकोट, गोपाळगड, महिपतगड, विजयगड. आता तुम्हाला वाटतं की तलाठी भरतीला असे प्रश्न का विचारतात? कारण आता बघा, रत्नदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, रत्नदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा प्रश्न तलाठी भरतीला विचारला जातो. मग आपण कुठं सांगायचं बरं? तर आपल्याला काय चाललं आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नगड हा किल्ला आहे. आता पिके, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पिके कोणकोणते आहेत? भात, नाचणी, कोकम, सुपारी, आंबा, काजू. मित्रांनो, पिकेसुद्धा खूप महत्त्वाची आहेत, कारण की आपल्याला भात कुठे पिकतो, नाचणी कुठे पिकते, कोकम कुठे पिकतो, सुपारी कुठे असते, आंबा, काजू हे कुठे सापडते बरं? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सापडते आणि जास्त उत्पादन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याचे होते. त्यामुळे आपल्याला अशा गोष्टीवरती हमखास प्रश्न विचारले जातात. त्यामुळे ही माहिती खूप खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे ही माहिती तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेतली तरी चालेल. जर लिहायला वेळ नसेल तर तुम्ही वारंवार हा व्हिडिओ नक्की बघा. आता रत्नागिरी जिल्ह्याशिवाय आपल्याला इतर माहिती बघायची आहे. काही काही वेळेस काही जिल्हे काही गोष्टीसाठी प्रसिद्ध असतात. बघा, आता इतर माहिती काय आहे? जांभी मृदा, कुरुंद व शिरंगोळा नावाचे खडक व बॉक्साईटच्या खाणी आढळतात. बघा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जांभी मृदा, कुरुंद व शिरंगोळा नावाचे खडक व बॉक्साईटच्या खाणी आढळतात. लक्षात ठेवा बरं का हे असे प्रश्न. सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे. बघा, असा प्रश्न येतो, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर उत्तर काय येईल आपले? रत्नागिरी येईल. बरोबर की नाही? बरोबर की नाही? समजत असेल तर हो म्हणा. बघा मित्रांनो, सर्वात जास्त समुद्रकिनारा कुठे लाभलेला आहे? रत्नागिरीला लाभलेला आहे. दापोली येथे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ 1972 सालचं आहे. बघा, दापोली येथे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ 1972 सालचं. आता इथे 2-3 प्रश्न तयार होतात. बघा, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ कोठे आहे? पहिला प्रश्न, त्याचं उत्तर येईल दापोली येथे. परत बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ किती साली स्थापन झाले? 1972 साली. आणि दापोली हे गाव कोठे येते? तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. बघा, लक्षात ठेवा, एका एका वाक्यामध्ये 3 ते 4 क्वेश्चन तयार होतात. त्यामुळे ही माहिती खूप खूप महत्त्वाची आहे. गणपतीपुळे येथे गणपतीचे मंदिर, रत्नागिरी येथे पतित पावन मंदिर सावरकरांनी स्थापन केलेले. बघा, आता गणपतीपुळे म्हणले की तुमच्या लक्षात येईल, कारण गणपतीपुळे हे एक पर्यटन स्थळ आहे, बरोबर की नाही? तिथे काय प्रसिद्ध आहे? गणपतीचे मंदिर, बरोबर की नाही? बघा, उन्हाळ्या सुट्ट्यामध्ये किंवा सुट्टी असेल तर तुम्ही कोकणात फिरायला जाता आणि कोकणामध्ये महत्त्वाचा पॉईंट कोणता बघता? गणपतीपुळे. मग आता हे गणपतीपुळे जर तुम्हाला कुठे कोणी प्रश्न विचारला किंवा तुम्हाला गणपतीपुळेला फिरायला जायचं आहे तर तुम्ही काय काय शोधणार? रत्नागिरी जिल्हा शोधणार. मग गणपतीपुळे कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आणि रत्नागिरी येथे पतित पावन मंदिर आहे. बघा, आता असा प्रश्न येऊ शकतो, सावरकरांनी स्थापन केलेले मंदिर कोठे आहे? सावरकरांनी स्थापन केलेले मंदिर हे रत्नागिरी येथे आहे. परत दुसरा प्रश्न तयार होतो, सावरकरांनी स्थापन केलेले कोणते मंदिर आहे? तर पतित पावन हे मंदिर येतं. आता दुसरं, गणपतीपुळे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. गणपतीपुळेमध्ये कोणत्या देवाचे मंदिर आहे? तर गणपतीचे मंदिर आहे. किती प्रश्न तयार होतात? एका वाक्यामध्ये 4 ते 5 सुद्धा प्रश्न तयार होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही ही माहिती थोडीसुद्धा स्किप करू नका, कारण ही माहिती खूप महत्त्वाची आहे. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला ही माहिती उपयोगी पडणार आहे. आता बघा, फळ प्रक्रिया उद्योग. रत्नागिरीमध्ये अजून काय चालतं? फळ प्रक्रिया उद्योग, चुरमुरे बनवणे, नारळाच्या खोबऱ्यापासून तेल काढणे. आता चुरमुरे बनवणे, नारळाच्या खोबऱ्यापासून तेल काढणे, कारण की होणारच, कारण की कोकणामध्ये म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नारळ भरपूर आहेत, त्यामुळे नारळाच्या खोबऱ्यापासून तेल काढणे हा उद्योग तिथं सुरू आहे. काजूपासून फेणी हे मध तयार करतात चिपळूण. बघा मित्रांनो, काजूपासून फेणी हे मध तयार करतात. आता हा प्रश्न आपल्याला परीक्षेत हमखास येतो. बघा, काजूपासून काय तयार करतात? आता प्रश्नाचं उत्तर काय येणार मग? फेणी हे मध तयार करतात. काजूपासून फेणी हे मध तयार करतात. परंतु कुठे तयार करतात? चिपळूणमध्ये. चिपळूण कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. किती प्रश्न तयार होतात बघा, फिरवून फिरवून तेच प्रश्न तयार होतात. त्यामुळे एक जर वाक्य वाचलं किंवा लक्षात ठेवलं तर तुमचे 4 ते 5 प्रश्न तुमचे पाठ होतील आणि 4 ते 5 प्रश्नाचे उत्तरे तुम्हाला लगेच समजतात. भाट्ये नारळ संशोधन केंद्र. आता बघा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाट्ये येथे नारळ संशोधन केंद्र आहे. येथे पण प्रश्न तयार होतो, नारळ संशोधन केंद्र कुठे आहे? भाट्ये. भाट्ये कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. उन्हवरे येथे गरम पाण्याचे झरे. आता बघा मित्रांनो, उन्हवरे येथे गरम पाण्याचे झरे आहेत. मग आता गरम पाण्याचे झरे याच्यावरती प्रश्न परीक्षेत हमखास असतो. कुठे आहेत उन्हवरे? कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे, बरोबर की नाही? उन्हवरे कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आता रत्नागिरी कोल्हापूर महामार्ग 204. बघा, रत्नागिरीवरून कोल्हापूरला एक महामार्ग आहे, त्याचा 204 आहे. NH 17 Panvel Kochi या जिल्ह्यातून जातो. म्हणजे रत्नागिरीवरून कोल्हापूरला जाताना 204 हा महामार्ग आहे. NH 17 Panvel Kochi या जिल्ह्यातून जातो. म्हणजे कोल्हापूरला जाण्यासाठी आपल्याला पनवेल कोची या जिल्ह्यातून जावे लागते. रेल्वेवरील सर्वात मोठा पूल पानवल व कुरबुडे येथील महाराष्ट्रातील सर्वात मोठा बोगदा 6.45 किमी कराड ते चिपळूण कुंभार्ली घाट. आता बघा, रेल्वेवरील सर्वात मोठा पूल पानवल, ह्यावरती सुद्धा प्रश्न नक्की पडतो. रेल्वेवरील सर्वात मोठा पूल कुठे आहे? पानवल येथे. पानवल कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यात. व कुरबुडे येथील महाराष्ट्रातील सर्वात मोठा बोगदा. आता महाराष्ट्रातील सर्वात मोठा बोगदा 6.45 किमीचा कुठे आहे? कुरबुडे. कुरबुडे कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यात आहे. बोगद्याची लांबी किती आहे? 6.45 किलोमीटर. आता कराड ते चिपळूण कुंभार्ली घाट आहे. आता कुंभार्ली घाट कुठे आहे हा प्रश्न विचारला जातो, तर कुठे येतं? कराड ते चिपळूण. बघा, ह्या एका वाक्यामध्ये किती प्रश्न तयार झालेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला परत परत सांगते की ही माहिती तुम्ही नीट लक्षात ठेवा व लिहून काढा. रत्नागिरीस रत्नभूमी म्हणून ओळखले जाते. बघा, रत्नागिरीस रत्नभूमी म्हणून ओळखले जाते. आता रत्नभूमी म्हणून कोणाला ओळखले जाते? रत्नागिरीस ओळखले जाते. केशवसूत मालगुंड, म धो केशव कर्वे शेरवली, गोपाळकृष्ण गोखले कोतळूक, साने गुरुजी पालगड, लोकमान्य टिळक चिखलगाव. आता बघा, केशवसूत कुठले आहेत? मालगुंडचे आहेत. धोंडो केशव कर्वे कुठले आहेत? शेरवलीचे आहेत. गोपाळकृष्ण गोखले कोतळूकचे आहेत. साने गुरुजी कुठले आहेत? पालगडचे आहेत. लोकमान्य टिळक चिखलगाव. हे सगळे कुठे आहेत? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत. थिबा पॅलेस या जिल्ह्यात आहे. बघा, दुसरा प्रश्न, थिबा पॅलेस कोणत्या जिल्ह्यात आहे? थिबा पॅलेस रत्नागिरी जिल्ह्यात आहे. अशा प्रकारे आपण सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्याची माहिती घेतली. आता पुढचा जिल्हा घेऊन दुसऱ्या व्हिडिओमध्ये येत आहे. तर तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.